येतो का? जा लवकर तोंड धु.
पहिले जेवून घे, जेवून भाकरी खाऊन घे. नाश्ता कर बाबू, नाश्ता. हा, कुठून आला बाबू तू? काय आला?
खाना ना.
खाना. कसला खाना?
झाड झाड
बाय. मी पण येऊ का? ओ, मी पण येऊ? नाही, मी नाही जा. नाही.
झाड आणायला. मागे बसतो का पुढे उभा राहतो?
<laughs> टाटा बाय.
बसतो.
नाही, मी नाही येत. मी नाही येत. हा आहे आमचा सफाळा मार्केट.
रविवार असल्यामुळे गर्दी कमी आहे पण.
सुंदर, छान आणि शांत मार्केट आहे आमचा.
चाय सेंटर
ओमती.
ओमती. पहाटेपासून इथे खूप गर्दी असते. आताही तुम्ही बघू शकाल गर्दी आहे. आणि कुठली तरी फास्ट गाडी येत असेल, त्यामुळे फाटक बंद आहे. फाटक नाही, मला वाटतं चालू आहे, गाड्या तिकडनं येत आहेत.
नाही, बंद आहे.
बंद आहे ना?
हा.
आता आपण आलेलो नर्सरी जवळ. नर्सरीचं नाव तुम्हाला समोर दिसेल, कृषी मित्र हायटेक नर्सरी, सफाळे पश्चिम. इथे नाही, इथे काय आहे?
बाबू, कुठं आलो? झाड.
झाड घ्यायला. कुठे आलं नर्सरी? कुठे नर्सरी?
उतर आता.
उतर आता, चल. कुठलं झाड पाहिजे तुला?
छोटा
झाडाला हात ना लावायचा,
हात ना लावायचा बाबू.
फक्त बघायचं, हात नाही लावायचा.
हात ना लावायचा, हात ना लावायचा. त्या साईडला सगळं फळं फुलं आणि त्या बाजूला सगळे फुलं आणि फळं, काय फुलं आणि फळांची झाडं.
फुलं आणि फळांची झाड आहेत. हे बघ, हे छान वाटतं ना. हे कोणतं आहे बघा ना.
हा जा बापू बघ.
हा कोणतं झाड आहे?
हात ना लावायचा. नाही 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 बाबा,
Don't touch Babu, don't touch.
Bad manners. अष्टगंध आहे बघ,
कोणता?
चार साडेचारशे रुपये.
ते पूर्ण सेट आहे.
हम्म. फुलांची घ्यायच्यात ना?
हम्म.
भरपूर आहे त्यावेळेला फुलांची आणि सगळे झाडं.
काय घेऊ?
गॉगल पाहिजे. घाल.
टाकू नको हा बाबू, फक्त
वा,
इकडे बघ. हा. <laughs>
दिसतंय ना पण समोरचं.
अननस आहे, अननस.
हे तुटलं नाही ते.
हे don't touch. Butterfly, butterfly
Butterfly butterfly.
कुठे आहे बटरफ्लाय? याव. हम्म. स्टेवियाचं मी लास्ट टाइम सांगा सांगून गेलेली. जादू दाखव. अय्या, काय होतं त्याच्यामुळे? काय होतं?
हे हे मोठं दाखव, मोठं दाखव. ह्याला हात लाव ना, ह्याला.
जादू दाखवते आमचा क्रियांश. अरे बापरे, जादू का?
ए <laughs> लाजाळूचं झाड, लाजाळू. स्टिविया नाही म्हणतात.
काय केलंस तू हे बाबू? दाखव
<laughs>
दाखव दाखव. कोणी केलं हे? मी केलंय, तू केलंयस?
तू स्वतः स्वतः केलं ना? तुला मजा आली इकडे? मजा आली?
थांब इथेच काकांकडे थांबशील.
जातो इकडे पाणी मारायला.
<laughs>
<laughs> बोलता कसं येतं तुला रे एवढं? बोलता कसं येतं एवढं?
काय खाणार तू आता?
आता काय खाणार सांग? असं खाणार? हा खाऊ खाणार?
काय खाऊ पाहिजे?
काय पाहिजे खाऊ? त्या काकांना सांग ना, पाणी असेल तर त्यामध्ये आम्हाला पायावर मारायला.
ते झाडं घेऊन कशी जायची पण?
पिशवीला गेले.
थांब ना, ते काका ते काका आल्यानंतर.
अरे दाल गेलेलो सांग त्यांना, काकांना सांग कुठे गेलेलो. झाडं आणायला गेलेलो.
मस्त.
चल चल लवकर.
झाड झाड झाडं लावलीच पाहिजे.
हम्म असं मारायचं नाही.
गुलाब तुमच्या ह्याच्यात आले डायरेक्ट.
हिला सकाळी बोललो.
गेलो त्या बघ, हा आले बघ, आलाय.
बाबू किती झाडं आणले आपण? दाखव त्यांना, दाखव सगळ्यांना. ते नंतर फोड, ते फोडून द्या ताई.
ह्याचं काय नाव आहे? हे काय नाव आहे? क्रियांश, आता आपण झाडं दाखवूया आणलेली. दाखवूया,
दाखवायची झाडं सगळ्यांना, कोणती कोणती झाडं आणलेत.
दाखवायची.
तुला पण माहिती आहेत ना कोणती झाडं आहेत?
हे काय आणलं आपण? Coke plate.
Coke plate with
पॉपलेट नाही, कोक प्लेट.
फ्लावर पेट ना, फ्लावर पॉट,
हा, हे आपण घरामध्ये लावू शकतो. हे इंडोर झाड आहे आतमधलं. आणि हे तर सगळ्यांना माहितीच असेल फुलावरून.
Dark red.
Dark red गुलाब आहे. हे अजून एक घरातलं आहे, पीस लिली असं काहीतरी नाव आहे झाडाचं.
खूप सुंदर आहे ना?
सुंदर आहे.
दाखवा त्यांना अजून, क्लोज दाखवा, क्लोज.
हे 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 बघा, हे हे फुल बघा, छान वाटतंय.
वाव.
आणि सिग्मनी आहे ना, एक इंडोर झाड आहे, सिग्मनियम असं काहीतरी नाव आहे.
हां,
छान दिसतंय. आणि हे आपल्या सगळ्यांचं आवडतं फुल मोगरा,
डबल मोगरा आहे.
डबल मोगरा आहे. आणि छान अशा वरती कळ्या पण आल्या ते बघ. आणि शेवटचं झाड आहे आपलं हे तगर.
टगर.
ही अशा प्रकारे झाडं आणलेली आहेत. झाडं आपण लावलीच पाहिजेत, कारण आता काळाची गरज आहे. बाबू क्रियांश, आपण कुठून आणली झाडं? तिकडनं. कुठे गेलेलो आपण गाडीने?
मामाकडे गेलेला ना, मामाच्या गावाला.
मामाच्या इकडून गेलो ना आपण. नर्सरीत कुठे गेलेलो? नर्सरी कृषी कृषी पर्यटक असले काहीतरी नर्सरीचं नाव आहे, सफाळे वेस्टला.
कृषी मित्र पर.
ब्रिज बीच उतरल्यानंतर लगेच डाव्या हातालाच ती नर्सरी आहे. तर अशी थोडीशी आम्ही झाडं आणलेत.
चला.
हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही सुद्धा जास्तीत जास्त झाडं लावा, कारण ही आजच्या काळाची गरज आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत लवकरच. तोपर्यंत पाहत राहा, तोपर्यंत पाहत राहा. स्वागत आहे.